amaravati जिल्ह्यातील गुगामाल व्याघ्र प्रकल्पांतर्गत येणाऱ्या वैराट जंगल सफारीमध्ये आतापर्यंत वाघाच्या पाऊलखुणा दिसून येत होत्या. मात्र आता सफारीमध्ये पर्यटकांना सहजतेने वाघांचे दर्शन होत असल्याने पर्यटकांची मोठी पसंती मिळत आहे.
सकाळच्या कोवळ्या उन्हाचा आनंद घेण्यासाठी आणि शिकार करण्यासाठी वाघ जंगलाबाहेर पडण्यास सुरुवात झाली. त्यामुळे शनिवार आणि रविवारी पर्यटकांच्या गर्दीत पट्टेदार वाघ दिसून आला. त्यामुळे पर्यटकांमध्ये जंगल सफारी सार्थक झाल्याचं दिसून आलं. तर काहींनी कॅमेऱ्यामध्ये वाघाला कैद केलं. तर वाघ मनसोक्त दर्शन देत असल्यानं जंगल सफारीला चांगला प्रतिसाद मिळत आहे.
But was it taking Wants to come to the water.
Journal.